श्री संत शंकर महाराज कला व वाणिज्य महाविद्यालय पिंपळखुटा येथे राष्ट्रीय सेवा योजना पथकाच्या वतीने राष्ट्रपिता महात्मा गांधी व भारताचे माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांची जयंती विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली. तसेच स्वच्छता ही सेवा पंधरवडा उपक्रमाचा समारोपीय कार्यक्रम पिंपळखुटा येथे संपन्न झाला. अध्यक्षस्थानी डॉक्टर सुभाष मुरे हे होते. यावेळी राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक डॉक्टर नरेश इंगळे यांनी उपस्थितांना स्वच्छतेचे महत्त्व तसेच स्वच्छतेची शपथ दिली. तत्पूर्वी 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर दरम्यान स्वच्छता ही सेवा पंधरवडा प्राध्यापक डॉक्टर नरेश इंगळे यांच्या नेतृत्वामध्ये राबविण्यात आली. यानिमित्त महाविद्यालय परिसर, श्री संत बुधाजी महाराज रुग्णालय, विश्वमंदिर भक्तिधाम परिसर, कमलाबाई गायकवाड मंदिर व गोशाळा परिसर तसेच गावात स्वच्छता अभियान राबविण्यात आले. कालवा सफाई व गावामध्ये विखुरलेले प्लास्टिक एका ठिकाणी गोळा करून त्यांची योग्य विल्हेवाट लावण्यात आली. समारोपीय कार्यक्रम महात्मा गांधी जयंती दिनी संपन्न झाला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी स्वच्छतेचे महत्त्व तसेच महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री यांच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकला. प्रास्ताविक कुमारी वैष्णवी गावंडे, सूत्रसंचालन कुमारी समीक्षा चौधरी, तर उपस्थितांचे आभार गटप्रमुख कुमारी वैष्णवी बुराडे हिने मानलेत. या कार्यक्रमामध्ये प्राध्यापक श्यामला वैद्य, प्राध्यापक विजय कांबळे, डॉक्टर मेघा सावरकर, प्राध्यापक सुषमा कावडे, प्राध्यापक सुषमा थोटे, श्री संतोष नागपुरे, अमित मेश्रामसह सर्व महाविद्यालयीन शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी, विद्यार्थी, गावकरी प्रामुख्याने सहभागी झाले होते. जनसमर्थन न्यूज, पिंपळखुटा.